काही पुस्तकात तर सांगितलंय की निळावंती मेली आहे, पण या पुस्तकाच्या शेवटी निळावंती पुन्हा जिवंत होते. नक्की काय सुरू आहे? आणि तिला मारणारा तो बाजिंदा, तो तर चारशे वर्षानंतर मरतोय. मग हेलबर्ग आणि विक्रम विभुते हे स्वतःला बाजिंद का समजतायत? धक्क्यावर धक्का देणारे हे पुस्तक म्हणजे महामाया निळावंती. आजही माणसाला मृत्यू मान्य नाही. मृत्यू येऊ नये म्हणून प्रत्येक जण जीवाचा आटापिटा करत असतो, पण महामाया निळावंती आहे म्हणूनच हे मृत्यूचं चक्र सुरू आहे. जर महामाया निळावंती मेली तर या जगातला प्रत्येक माणूस अमर राहील हे बाजिंद्याला माहीत होतं. म्हणूनच आपला स्वार्थ साध्य झाल्यानंतर बाजिंदा निळावंतीला मारायचा प्रयत्न करतो. पण ही झाली चारशे वर्षापूर्वीची गोष्ट आणि याच गोष्टीची पुनरावृत्ती कशी होत आहे ते या पुस्तकात सांगितलं आहे. पत्नीच्या मृत्यूनंतर सात समुद्र पार करून निळावंतीचे काळीज घ्यायला आलेला हेलबर्ग, आपल्या मुलाला पुन्हा जिवंत करायला आलेला विक्रम विभुते आणि त्याच्या गळ्यात पडलेली त्याची मानलेली मुलगी नलू, आपल्या भावाच्या मृत्यूचा बदला घेण्यासाठी मृत्यू, भीती यांना मागे ठेवून सह्याद्रीच्या जंगलात रात्री अपरात्री जाणारा कुशल रायरीकर, त्याच्यासाठी त्याची काळजी करणारी त्याची वहिनी आशा, विक्रम विभूतेच्या प्रेमात पडून त्याला हवी ती मदत करायला तयार असणारी सेंबी, शेवाळ्याच्या माध्यमातून जंगलाचे कालसंबंधाचे निरोप देणारा पूज्य आणि त्याच निरोपावर काम करत निळावंतीला कायमचा मृत्यू देण्याच्या प्रयत्नात असलेला घैगास आणि सगळ्यांशी संवाद साधून हळवे मन असलेली, निसर्गाची जंगलाची काळजी करणारी, माणसांच्या भावना जपणारी महामाया निळावंती, एवढी पात्र या पुस्तकाला बरोबर न्याय देतात. आपल्या प्रिय व्यक्तीला जिवंत करण्यासाठी माणूस कुठल्याही थराला जाऊ शकतो, हिंसा करू शकतो, पण पूर्वीसारखं प्रेम मिळवू शकत नाही हेच निळावंती सांगायचा प्रयत्न करते. पण इथे प्रत्येकाला स्वतःचं अस्तित्व सिद्ध करायचं आहे, स्वतःची ताकद सिद्ध करायची आहे, निसर्ग आणि नियती याच्या पुढे जाऊन आयुष्य घालवायचं आहे आणि अशा मानसिकतेचा परिणाम हा पुन्हा मृत्यूच आहे. या सर्व प्रवासाची रंजक कहाणी या पुस्तकात आहे. त्यातलं एक पात्र खूप महत्त्वाचं आहे आणि त्याचं महत्त्व पुस्तकाच्या शेवटी उलगडत जातं. मी सुद्धा या त्या पात्राचा उल्लेख केलेला नाही. तर हे पात्र समजून घ्यायचं असेल, निळावंती समजून घ्यायचं असेल तर हे पुस्तक नक्की वाचा.